नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत करत आहे. तरी आज आपण आलो आहेत गोबीच्या प्लॉटवरती आणि आपल्याला शेतकऱ्याकडून एक आपण माहिती घेऊया आज. तर नमस्कार.
नमस्कार नमस्कार, मी संतोष श्रीधर भेसर मांडकी. सर्वप्रथम गोबीचे मार्केटमधून बियाणे खरेदी केलं. बियाणं खरेदी केल्यानंतर रोप टाकलं. रोप टाकल्याच्या नंतर 1 ते सव्वा महिना हा रोप लावायला यायला टाईम लागतो. टाईम आल्याच्या नंतर हे सव्वा महिन्याच्या बाद लागवड करावी लागते. लागवड केल्यानंतर हा असा प्लॉट तयार झाला. याच्यावर अमावस्या पौर्णिमाला फवारणी घ्यावी लागते. आळीचं खूप जास्त प्रमाण राहतं. 20 मेची लागवड केलेली ही गोबीची.
अच्छा, आणि हे जे बी लागवड केली तुम्ही, हे सावलीत वगैरे कसं काय, टेम्परेचर वगैरे कसं?
हे संध्याकाळच्या म्हणजे शक्यतो शिराळा असल्यावरच लागवड करावी, नाही तर अंदाजा 41 डिग्रीवर तापमान गेलं होतं, त्याच्यामुळे बरीचशी रोपं जळालेली आहे. त्याच्यामध्ये शक्यतो संध्याकाळच्या टायमालाच लागवड करावी गोबीची. रोप जास्त कवळं राहतं.
अच्छा, म्हणजे हे असं काही झाडाखाली लावलं की तुम्ही काही हे टाकलं होतं शेड वगैरे काही?
नाही नाही नाही, खुल्या रानात लावलेलं आहे डायरेक्ट.
खुल्या रानात लावलं.
हो,
आणि पाण्याचं नियोजन कसं, सकाळ संध्याकाळ कसं?
सकाळ संध्याकाळ पाण्याचं नियोजन. त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून तूर घेतलेली आहे.
अच्छा, म्हणजे यानंच ठिबकनंच?
नाही, मोकळं पाणी.
मोकळं पाणी, लोड पाणी.
हा, लोड पाणी द्यावं लागेल. लोड पाणी दिले ठिबकवर बी चालतं, लोड पाण्यावर बी चालतं. पाणी भरपूर आहे.
अच्छा, शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की पाण्याची उपलब्धता त्यांच्याकडे भरपूर आहे, त्याच्यामुळे त्यांनी मोकळं पाणी देण्यास प्राधान्य दिले. आणि त्यांचा एक सल्ला आहे की ते तुम्ही लोड पाणी आणि ठिबकने सुद्धा हे करू शकता. आणि आता हे फवारणीचं कसं आहे, किती बाय किती, म्हणजे किती अमावस्या पौर्णिमा सोडून अजून कुठे म्हटलं तुम्ही फवारणीचं?
अमावस्या पौर्णिमाला फवारणी घ्यावी लागते. जास्त कीटक किडी आळी जर कधी जास्त पडली तर मग 8 दिवसाला, 5 दिवसाला, 4 दिवसाला आळीच्या नुसार फवारणी घ्यावी लागते त्याच्यावर.
अच्छा, आळी सोडून अजून कुठलं काही रोग म्हणजे मावा वगैरे काही येतं असं?
मावा घेऊ आळी ते एकच आलं सगळं.
अच्छा, सगळं म्हणजे एकच फवारणी तुम्ही चालते समजा.
हो हो.
नाही, औषधी बदलून बदलून मारतो ना.
अच्छा, बरं, औषधाचे कुठले कुठले फवारणी म्हटले तुम्ही, नाव काय म्हटले काही?
नाव त्याच्यावर इमेज झालं, प्रोफेक्स सुपर बी जास्त काम करतं, बुरशीनाशक.
आता हे जे पानं वगैरे फाटलेले वगैरे दिसतात थोडेसे, यासाठी काय म्हणले तुम्ही?
याच्यासाठी इमेज वापरावं लागतं, इमेज कीटकनाशक आहे आळाईचं.
अच्छा, याला कुठला रोग? अच्छा, नाही, आळीमुळे झालंय.
हो,
ते रोपाला झालं होतं.
रोपालाच नवीन पान तसं नाही ना त्याचं, जे नवीन पान आहे.
आता गोबी लागवड कुठल्या महिन्यात करावी म्हणजे म्हणजे तुम्हाला चांगला मार्केट भाव राहील असं?
मार्केट भावाच्या नुसार गोबी मे महिन्यात लागवड करावी. टेम्परेचरच्या अनुसार लागवड करावी प्लॉटची. यावर्षी खूप जास्त टेम्परेचर होतं.
हां हां. आणि साधारणतः उत्पन्न कसं राहील, काही अंदाज?
साधारणतः 1 लाख ते 1.25 लाख खर्च वजा करता 1 लाख ते 1.25 लाख रुपये उत्पन्न राहतं एकरी.
मध्यम मीडियम भाव म्हणलं तरी.
हां.
अच्छा.